हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Somnath Tawhare तुमचं स्वागत करतोय आपल्या न्यू व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे गावाकडे. तर गावाकडे आल्यानंतर थोडंसं चला म्हटलं की आपल्या शेतीबद्दल थोडंसं लोकांना दाखवूया, कारण असे काही मित्र मला म्हणजे बोलले की यार म्हणजे तुझा जन्म सिटीतला आहे का, तू इकडचा आहेस का, असं तसं. आता ज्या लोकांना माहिती आहे ते नाही विचारणार, पण सध्या परिस्थितीमध्ये जी लोकं नवीन आहेत, बाहेरची असतील, ती लोकं आपल्याला गोष्टी विचारत असतात. तर त्याच लोकांना सांगू इच्छितो, सिटीतला जन्म नाही काही नाही. माझं गाव मी याही आधी व्हिडिओमध्ये एकदा सांगताना बोललो होतो की माझं गाव निरगुडसर आहे, मंचरच्या जवळपास असणारं. आमच्या गावची खास ओळख असते दिलीपरावजी वळसे पाटलांचं गाव म्हणून, तर त्या गावचे आम्ही आहेत. <clears throat> आणि मी एक शेतकरी घरामध्ये जन्माला आलेला मुलगा आहे. फार मोठं बॅकग्राऊंड आहे असं अजिबात मी म्हणणार नाही, म्हणूनच तुम्हाला थोडंसं एक्सप्लोअर करण्याकरता, दाखवण्याकरता थोडासा हा विषय घेतला. मी दुपारी 2-3च्या दरम्यान 2 वाजता म्हटलं चला शेतीमध्ये एक राऊंड मारून यावं. बरेच दिवस झाले आपल्या शेतामध्ये आलो नव्हतो. आपलं बॅकग्राऊंड आपल्या शेतीचं थोडंसं दाखवण्याचा तुम्हाला हा छोटासा प्रयत्न. ही जी तुम्हाला उभी दिसतीये ही कांद्याची बराकी आहे, ज्याला लोक वखार म्हणत असतील वेगवेगळ्या नावाने जे ओळखतात वगैरे. तर ही आपली कांद्याची बराकी आहे. त्याचबरोबर आपण या शेतीमध्ये आलोय ना, तर शेतीमध्ये तुम्हाला आता वेगळं काही असं हे नाही करणार. बघा थोडेसे दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न. तर हे आमचं आंब्याचं झाड आहे, खूप छान आंबे लागतात त्याला. त्याचप्रमाणे तुम्हाला आमची शेती दाखवतो. इथून तिथून शेवटपर्यंत कांद्याची लागवडच केलेली आहे. जसा सीझन असेल ना मित्रांनो, तसं सीझन वाईज आम्ही कांद्याचं पीक घेत असतो. मग एकदा का कांद्याचं पीक घेतलं की मग परत बाकीच्या वेगळ्या कामांसाठी मोकळे. आपल्या शेतीमध्ये बऱ्याच प्रकारची पिकं घेतली जातात. आमचा हा पठार परिसर आहे. या पठार परिसरामध्ये सगळा व्ह्यू तुम्हाला दिसेल. बघा, तुम्हाला दूरपर्यंत कारखाना दिसतो की माहीत नाही, कारखान्याचा धूर पण दिसत असेल. म्हणजे आमच्या इकडं <clears throat> एक प्रकारे जर विचार केला, आमच्या इकडं ऊस लागवड ही खूप मोठ्या प्रमाणात होते. कारखानासुद्धा आम्हाला भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे, तो खूप जवळ आहे आणि जेवढा पण ऊस वगैरे जातो मग बऱ्यापैकी आमचा भीमाशंकरला पण जातो. आणि दुसरी गोष्ट, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला पण आमच्या सगळ्याचा इथला जेवढा पण लोकांचा ऊस असेल, काही काहींचा तिकडे पाठवला जातो. लेट तोडणी वगैरे झाली, ह्या बऱ्याच गोष्टी असतात. आता हे शेतकरी जेवढे जेवढे असतील त्या शेतकऱ्यांना तर सगळ्यांना त्या गोष्टी माहितीच आहे.
बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की बाबा <clears throat> पुण्यासारख्या ठिकाणी राहतो, इकडे तिकडं, मग तुला काय कामधंदा वगैरे, तुला या गोष्टी शेतकऱ्याचं दुःख काय कळणार. बरं, आता शेतकऱ्याचं दुःख काय कळणार, तर मी शेतकरी घराण्यामधला आहे आणि असं नाही मी आता जॉब निमित्ताने फक्त बाहेर आहे, याचा अर्थ असा नाही की मी शेती केली नाही का. अरे लहानपणापासून, अगदी बालवाडीला असल्यापासून, आपली अंगणवाडी <laughs> हां, ह्या अंगणवाडीला असल्यापासून मी शेतीमध्ये काम करतोय. सांगतील अगदी लहान वयापासून आम्ही ना, मला 2 बहिणी आहेत, एक भाऊ आहे आणि मी स्वतः, आम्ही चौघंजण आहेत. लहानपणापासून, अगदी लहानपण, ज्या वयामध्ये पोरं खेळायला जायची त्या वयामध्ये सुद्धा आम्ही शेतीमध्ये कामं करत होतो. कष्टाचे दिवस आम्ही पण काढलेत. आता कुठं शिक्षण झालं, जॉब वगैरे भेटला, म्हणून जॉबच्या निमित्ताने आम्ही बाहेर आहोत. म्हणून बऱ्याच लोकांना वाटतं की नाही शेतीची याला काही जाण वगैरे नाही. हा ठीक नाही आहेत, आता सध्या त्या कष्टाचे दिवस नाही आहे, पण याचा अर्थ असा नाही की ऑफिस लेवलमध्ये किंवा काम करत असलो म्हणजे आपल्याला कष्ट करावे लागत नाही. नाही, मानसिक तणावात जीवन जगत नक्कीच आम्ही असतो. <clears throat> आणि लोकांना वाटतं का फक्त शारीरिक कष्ट केले म्हणजे काय होतं, शारीरिक कष्ट केले म्हणजे फक्त लोकांना वाटतं का थकवा जाणवतं. नाही, अरे मानसिकतेचे सुद्धा कष्ट असतात आणि या कष्टाने सुद्धा माणूस थकला जातो. ही परिस्थिती, हा अनुभव आहे मला. लोकांना वाटेल की नाही ह्या गोष्टी सगळ्या वगैरे ह्या असंच फक्त व्हिडिओ पुरतं बोलतोय, अजिबात नाही. शेतीमध्ये कष्ट करून थकतंच असं नाही आहे, मानसिक तणावसुद्धा तणावावरती काम करतो बरं का. तन तन म्हणजे शरीर बरं का. अमेरिकेमध्ये एका माणसाला जेव्हा शिक्षा सुनावली गेली होती आणि ती शिक्षा सुनावण्याचा निर्णय असा झाला की त्या माणसाला फाशीची शिक्षा सुनावली गेली. वैज्ञानिकांनी ते पाहिलं आणि वैज्ञानिकांनी एक गोष्ट लक्षात घेतली की आपण एक काम करू, याला आता फाशीची शिक्षा झालेलीच आहे. त्या माणसाच्या जवळ गेले आणि त्याला म्हटले, बाळा तुला जर आता फाशीची शिक्षा झाली तर आम्हाला तुझ्यावरती एक प्रयोग करायचा आहे. तो म्हणला, जर तुम्हाला माझ्यावरती प्रयोग करायचाच आहे तर करा, पण त्याआधी तुम्हाला कोर्टाची असेल ती परमिशन तुम्हाला घ्यावी लागेल. ते म्हटले, आम्ही परमिशन घेण्याचं काम करू, तू त्याचं टेन्शन नको घेऊ, तुझी याला मान्यता आहे का? तो म्हटला, मान्यता आहे. काय करणार तुम्ही? तो म्हटला, काही नाही, आम्ही तुझ्यासमोर एक प्रयोग करणार आहे, तुझ्यावरती त्याचा प्रयोग होईल, पण तुझ्यासमोर तुला एक प्रयोग दाखवतो, तो पहिला बघ. तो म्हणला, ठीक आहे, मान्य आहे आम्हाला. आता असंही फाशीची शिक्षणे का होईना मरणार आहे, किमान तुम्ही जो प्रयोग करणार आहे त्या प्रयोगातून जर तुम्हाला सफलता भेटली तर ठीक आहे बाबा, तुमचा लक तुमच्यासाठी चांगला असेल, मला तर असंही मारायचंच आहे. त्याने तो विचार केला होता, बरोबर आहे. विषय असा होता, त्या वैज्ञानिकांनी कोर्टाची परमिशन काढून आणली, एक घोडा घेऊन आले आणि एक नाग घेऊन आले. नीट ऐका, एक घोडा घेऊन आले, एक नाग घेऊन आले. आणि मग यांनी काय केलं, तो नाग घोड्यावरती सोडला आणि नागाच्या दंशाने घोडा तरफडत तरफडत त्या माणसाच्या समोर मेला. पहिला तर तो माणूस शॉक झाला की बरोबर आहे, नाग चावला म्हणजे घोडा मरणारच आहे, त्याच्या व्यतिरिक्त वेगळं काय सांगणार. घोडा मेला, त्याच्या पुढे तरफडत मेला. क्षणभर त्याने विचार केला, पण नंतर म्हटलं जाऊ दे ना, नाग चावून का होईना मरणच आहे आणि फाशी देऊन का होईना मरणच आहे, पण दोन्ही गोष्टींमधून जर मरण येणारच आहे तर मग मेलेलं वाईट तरी काय, जाऊ द्या, तुमचा प्रयत्न यशस्वी होईल. ज्या दिवशी त्याला फाशीची शिक्षा द्यायची होती त्या दिवशी त्याला समोर आणलं. त्याच्या तोंडावरती ते काळं फडकं असतं, ते काय बांधायचं, ते गुंडाळायचं, ते गुंडाळलं. गुंडाळल्यानंतर वैज्ञानिकांनी फक्त एकच प्रयोग केला. नाग आणण्याच्या जागेवरती त्यांनी एक उंदीर आणला होता आणि नाग नाही सोडला तर फक्त उंदीर त्याच्या पायावरती सोडला. आणि पायावरती उंदीर सोडल्याबरोबर त्याच्या पायाला जसा उंदराने चावा घेतला तसा क्षणभर माणसाने थोडासा काहीतरी विचार केला असेल आणि त्यानंतर त्या माणसाने जागेवरती प्राण सोडला. विषय असा होता, सोडलेला नाग नव्हता, सोडलेला उंदीरच होता. पण त्याच्या अगोदर वैज्ञानिकांनी त्याला जे दृश्य दाखवलं होतं ते मात्र नागाचं होतं. नागाचं दृश्य दाखवल्यामुळं माणसाच्या मनावरती जो असणार आहे ना तो तणावरती परिणाम झाला आणि तो मनावरचा परिणाम कंटिन्यू तसाच राहिला. आणि ज्या वेळेस त्याला उंदराने चावा घेतला तेव्हा त्यालाही असंच वाटायला लागलं का आपल्याला नाग चावलाय. तत्क्षणी त्याने त्या विचाराने तो मनुष्य मेला. लक्षात ठेवा, माणूस कधी फक्त मनाने काम करू शकत नाही, तर मनाचा परिणाम त्याच्या तणावरती सुद्धा होत असतो. म्हणून फक्त माणूस शारीरिक कष्ट केल्याने म्हणजे शेतीमध्ये कष्ट केल्यानेच थकतो असं अजिबात नाही, तर माणूस मानसिक कष्ट केल्याने सुद्धा थकला जातो. मला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे बस. बाकीचं असं फार जास्त काही दाखवण्यासारखं नाही. आता सध्या फक्त तुम्ही जिकडे तिकडे बघाल, सगळीकडे बघा, तुम्हाला फक्त कांदा पीकच दिसेल आमच्या इकडं बस. बाकी जास्त आता तुम्हाला दाखवण्यासारखं काही नाही आहे. इकडे बघा थोडंसं ऊस वगैरे पण आहे, कारण आपला कांद्याचा सीझन आहे. तर ही छोटीशी लोकांसाठी असणारी शंका आहे ती दूर करण्याचा हा छोटासा प्रयत्न. लोक म्हणतील की हा बाबा खरंच, आता किमान ह्या व्हिडिओवरती तरी थोडासा विश्वास ठेवून म्हणतील की बाबा हा शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून. मी म्हणत नाही का मला 100% शेतीतलं कळतं वगैरे असं तसं. जेव्हा कळत होतं ना त्या वयामध्ये खूप सारं काम केले, पण आता <laughs> शेतीपासून थोडासा लांबच गेलो, म्हणजे कष्ट करण्याची ताकद थोडीशी कमी झाली आहे. ह्या गोष्टी बऱ्याच लोकांना होत असतात, तसं मलाही होतात.
कारण खूप दिवस शेतीपासून लांब राहिलं म्हणजे कष्ट, शारीरिक कष्ट करण्यापासून लांब राहिलं का ह्या अशा अवस्थेला पण माणूस जात असतो. मित्रांनो, शेतीकडे आलो आहेच, मग शेतीकडे आलो तर थोडंसं एक विचार केला की चला म्हटलं, लहानपण ज्या ज्या ठिकाणी गेलं होतं, ज्या फॉरेस्टमध्ये आम्ही फिरायचो, ज्या फॉरेस्टमध्ये आम्ही लहानपण घालवलं म्हणा, पोहण्याच्या जिथं स्पर्धा लावल्या एकमेकांबरोबर, बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या. लहानपण बऱ्याच वेळा पोहण्यासाठी जातं, जवळची नदी असते. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ती नदी दाखवतो. बघा, पाहिजे तर आपण नदीच्या जवळ जाऊ, <laughs> भीती वाटण्यासारखं काही नाही. इथेच आमच्या पाण्याच्या मोटरी वगैरे, जिथून वरती शेतीला पाणी पुरवलं जातं. इथे वरती डोंगर भाग आहे, इथेच वरती आमच्या सगळ्यांच्या शेती असतात. हे असं ठिकाण होतं जिथे बरेच लोक पोहायला वगैरे येत होते. आज फार कोणी एवढं येताना इथं दिसत नाही आहे, कारण तो काळच बदलला गेला आहे. त्या काळामध्ये जेवढी मजा मस्ती केली, जेवढा आनंद घेतला, ही तीच नदी आहे ज्याच्यामध्ये आम्ही इथून दीड दीड किलोमीटरपर्यंत पोहण्याच्या स्पर्धा लावल्या. बऱ्याच अंतरापर्यंत पोहत पोहत जायचो. एवढ्यापर्यंतचा एक्सपिरियन्स आम्हाला त्यावेळेस होता. बऱ्याच लोकांना हेही माहीत नाही का या नदीने आम्हाला खूप सारं दिलं आहे. आमचं बालपणसुद्धा इथंच गेलं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला याचा व्ह्यू कसा वाटतो कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. शेतीमध्ये बऱ्याच गोष्टी लागतात, त्याप्रमाणे पाण्यातली मोटरसुद्धा लागते. हे पाण्यात वगैरे जे तुम्हाला ड्रम्स वगैरे दिसतात, हा सगळा आमच्या शेतीचा पार्ट आहे. <laughs> ज्या वेळेस मोटर पाणी वगैरे सोडते त्यावेळेस बऱ्याच वेळा पाण्यात उतरावं लागतं. पूर परिस्थिती निर्माण झाली, मोटरी वाहून जातील त्यावेळेस पण पाण्यात यावं लागायचं. मोटर एवढी जड असते की उचलता उचलत नाही कधी, शक्यतो तिला दोन दोन तीन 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 चार चार जण लागतात, एवढी जड मोटर असते. पाण्यातून बाहेर काढण्याची बरीच ताकद तिथं पण लावावी लागते. बऱ्याच शेतकऱ्यांना ही पण गोष्ट माहिती आहे. ह्या गोष्टीसुद्धा खूप साऱ्या झेलाव्या लागल्यात.
शेतीमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टींचं ज्यावेळेस नुकसान होण्याची वेळ येते, शेतीमधून जेव्हा कांदा पीक काढलं जातं, आरण बनवली जाते, आरणीमध्ये जेव्हा कांदासुद्धा तिथं आरणीमध्ये ठेवला जातो आणि पावसाचं वातावरण झाल्यानंतर शेतकऱ्यांची जी पळघाई होते कांद्यावरती झाकण टाकण्यासाठी, ते सुद्धा त्यांना काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. हे सगळे दिवस मी अनुभवलेले आहेत, जसे इतर शेतकरीसुद्धा अनुभवतात. मित्रांनो, शेतीचा हा एक असा एक परिसर आहे आमच्या इकडं, नदीच्या कडेला आहे आणि ही चिंच आहे. ही सगळ्यात खायला गोड अशी चिंच आहे. हा एक परिसर असा होता, इथे पोहायला वगैरे पोरं भरपूर जास्त प्रमाणात यायची. पण बरेच दिवस आता जसे पोरं मोठी झाली, बाहेर पडली, तर या परिसरामध्ये पोहण्यासारखी जागा शिल्लक नाही राहिली. हा नदीचा परिसर आहे आमच्या. एक गंमत दाखवतो तुम्हाला. कुठल्या तरी एका पारधीने काय केलंय इथे, म्हणजे काय पकडण्यासाठी पिंजरा लावला असेल ते माहीत नाही, पण इथे एक पिंजरा लावलाय. हे रामफळाचं झाड आहे, त्याला खूप प्रमाणामध्ये रामफळं लागलेली आहेत, तुम्ही बघू शकता. खरंच सांगू आपण, ते बालपण खूपच भारी होतं. ते या जागेमध्ये घालवलं होतं आम्ही लोकांनी. मिस करतोय त्याला खूप. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या भावाला सपोर्ट करा. एवढीच इच्छा एवढी याच्या माध्यमातून तुम्हाला व्यक्त करतो. Thank you.